नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. कान्हा ढवळाला कान्हा पवळाला, कान्हा ढवळाला कान्हा पवळाला, गाई गेल्यात वरच्या राना, गाई गेल्यात वरच्या राना. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. दही दूध काला गोपाळानी केला, दही दूध काळा गोपाळानी केला, खेळ खेळती यमुना तीरा, खेळ खेळती यमुना तीरा. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. एका जनार्दनी एका जनार्दनी, एका जनार्दनी एका जनार्दनी, गाई चारी तो चक्रपाणी, गाई चारी तो चक्रपाणी. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या.
सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तूम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तूम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. गड्यांनो तूम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या.
धन्यवाद.